मित्रांनो, आत्ता सकाळीच आणखी एक धक्कादायक बातमी धडकली आणि ती म्हणजे अकोल्यामध्ये एका शाळेतील शिक्षकाने 6 मुलींवरती लैंगिक अत्याचार केल्याची बातमी. मित्रांनो, काल संपूर्ण दिवसभर बदलापूर रेल्वे स्टेशन बंद होतं, बदलापूर सर्व शहर जवळपास बंद होतं. एका शाळेमध्ये 2 अल्पवयीन म्हणजे 3.5-4 वर्षाच्या मुलींवरती तिथल्या एका सफाई कर्मचाऱ्याने बलात्कार केला आणि पोलीस केस घेत नव्हते. शेवटी त्या नागरिकांना रस्त्यावर उतरावं लागलं, त्या पालकांना रस्त्यावरती उतरावं लागलं आणि मग कुठे पोलिसांनी केस घेतली. ज्या शाळेमध्ये हा प्रकार घडला त्या शाळेचं नाव आदर्श विद्या मंदिर आणि या <clears throat> शाळेमध्ये हा प्रकार घडल्यानंतर आमच्याकडे अशी माहिती आली की त्या शाळेतील संचालकांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, तिथले CCTV footages वगैरे सगळे गायब करायचा प्रयत्न केला. मित्रांनो, हे सगळं अनपेक्षित होतं सगळं पालकांना, म्हणजे हे धक्कादायक होतं आणि म्हणून मग त्या सगळ्या पालकांनी जो रोष आहे तो <clears throat> अशा लोकशाही पद्धतीनं व्यक्त केला. सगळ्यांनी रास्ता रोको केलेले आहे, तिथे रेल्वे बंद केलेले आहेत. <clears throat> त्याच्यानंतर काही मंत्री समजायला आले ते नागरिकांना की तुम्ही असं करू नका, तसं करू नका. आणि एका बहादर मुलीने गिरीश महाजन यांना एक प्रश्न विचारला की असाच प्रकार जर तुमच्या मुलीच्या बाबतीत घडला असता तर तुम्ही तो सहन केला असता का? मला वाटतं त्या महिलेचा, त्या भगिनीचं कौतुक केलं पाहिजे आणि तिच्या प्रश्नाचंही आपण अभिनंदन केलं पाहिजे की जोपर्यंत हा वनवा या पुढाऱ्यांच्या घरापर्यंत येत नाही, जोपर्यंत ह्यांचं काय याच्यात जळत नाही, तोपर्यंत यांना सामान्य माणसाच्या कोणत्याही अडचणीचं, दुःखाचं काहीही देणं घेणं नाही असं मला वाटतं. हे प्रकार सारखे सारखे का होत आहेत मित्रांनो? म्हणजे आत्ता तुम्हाला सांगतो, एक 15-20 दिवसापूर्वी किंवा महिन्याभरापूर्वी त्या तेजश्री शिंदे नावाच्या मुलीचं एका मुस्लिम मुलाने एकतर्फी प्रेमातून तो खून केला. तो जावेद खान म्हणून का जावेद शेख म्हणून मुलगा, उरणची ही केस आहे. त्याच्या अगोदर श्रद्धा म्हात्रे नावाची एक महिला जी रात्रीच्या वेळी म्हणजे घरी भांडण झालं म्हणून इकडेच डोंबिवली परिसरामध्ये एका मंदिरामध्ये आश्रय घेण्यासाठी गेली, तर तिथले जे पुजारी आहेत त्यांनी तिला चहा पाजायचं नाटक केलं, त्याच्यात गुंगीचं औषध दिलं आणि त्या श्रद्धा म्हात्रे नावाच्या त्या महिलेवरती बलात्कार केला, मंदिरातच बलात्कार केला मित्रांनो, आणि त्या बाईचा खून केला. त्या म्हणजे पांडे, तिवारी, शर्मा, वर्मा असे काहीतरी ती नाव आहेत, परप्रांतीय पुजारी आहेत ते, त्यांनी ते केलेले आहे. आणि आता हे शाळेतली प्रकरणं म्हणजे सकाळचं हे अकोल्याचं प्रकरण 6 मुलींच्या बाबतीत एका शिक्षकांनी केलेलं, काल परवाचं हे प्रकरण आपल्या बदलापूरचं, जिथे एका सफाई कर्मचारी म्हणजे शाळेमध्ये हा असा बलात्काराचा प्रकार आहे. मित्रांनो, ह्या 2 केसेस मी का तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो आज की आमची मंदिरं ते ज्ञान मंदिरं किंवा ज्ञान मंदिरं ते मंदिरं अशी कोणतीही जागा आता सुरक्षित नाही जिथे महिलांना न्याय मिळू शकतो किंवा सुरक्षित वाटू शकतं. हे सगळं का होतं आहे हा आजचा आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की अशा वेळोवेळी घटना घडत आहेत. लहान मुलांवरती असं लैंगिक अत्याचार केला त्यासाठी पोस्को नावाचा कायदा आहे. जावेद शेखलासुद्धा पोस्कोमध्ये अटक केला होता, तरीसुद्धा तो 2-3-4 वर्षामध्ये कसा काय बाहेर आला आणि बाहेर येऊन त्यांनी त्या तेजश्री शिंदेचा खून केलेला आहे. मित्रांनो, जर गुन्हेगारांना अशा प्रकारे कायद्याचा धाकच राहणार नसेल तर गुन्हेगारांना असे गुन्हे करण्यामध्ये काहीही म्हणजे भीती, लाज, संकोच काही राहणार नाही. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एकदाच एका मुलीचं विनयभंगाचं प्रकरण घडलं आणि शिवाजी महाराजांनी त्या रांझेच्या पाटलाला जी काही शिक्षा दिली, हात आणि पाय दोन्ही कलम करणे ही शिक्षा दिली आणि त्याचा परिणाम असा झाला की पुढचे 35 वर्ष स्वराज्यामध्ये बलात्कार सोडून द्या, एखाद्या महिलेचा, मुलीचा विनयभंगसुद्धा कोणी करण्याची हिंमत करू शकलेलं नाही. ज्यावेळी जिजाऊसाहेबांनी शिवाजी महाराजांना सांगितलं की हा तुमच्या आयुष्यातील पहिला न्यायनिवाडा आहे आणि मी जे तुम्हाला शिकवलं की स्त्री ही कोणाची असो, ती आपली असो, शत्रूची पण असेल किंवा शत्रू प्रदेशातील असेल, स्त्री ही कोणाची असो, स्त्रिया ह्या मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता आहेत, हे तुला जे मी शिक्षण दिलेलं आहे त्या शिक्षणाची आज परीक्षा घेण्याची वेळ आहे आणि म्हणून मी ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही. मी तुझ्या बाजूला जरी तुझी आई म्हणून, पालक म्हणून, प्रशासक म्हणून बसले असेल तरीसुद्धा या बाबतीमध्ये निर्णय मात्र तुला द्यायचा आहे आणि आदर्श स्वराज्य आपल्याला कसं निर्माण करायचं आहे याचं तूच आज न्यायदान करायचं आहे आणि तू ह्याचं उत्तर द्यायचं आहे. आणि त्यावेळी मग शिवाजी महाराजांनी सांगितलं की या रांझ्याच्या पाटलांचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय कलम करा आणि ह्या शिक्षेला नाव दिलं चौरंग करणे. राजमाता जिजाऊ यांनी शिवाजी महाराजांना विचारलं की तुम्ही हे नवीन शिक्षेचा प्रकार आणलेला आहे, मला हे पटलेलं आहे, पण मला सांगा या चौरंग या शब्दाचा अर्थ काय आणि हे चौरंग नावाच्या शिक्षेचा तुमचा उद्देश काय? त्यावेळी शिवाजी महाराजांनी सांगितलं की याला जर ठार मारला असता तर एक दिवस दहशत निर्माण झाली असती, लोकांना एक दिवस भीती कायद्याची वाटली असती आणि लोक नंतर ते विसरून गेले असते आणि परत नवीन गुन्हेगार तयार झाला असता आणि ज्यांनी अशा प्रकारे एखाद्या महिलेचा, मुलीचा विनयभंग किंवा बलात्कार करण्याची हिंमत केली असती. म्हणून मी असा निर्णय दिलेला आहे, न्याय दिलेला आहे की ज्याच्यामध्ये ह्या आरोपीला मी जिवंत ठेवलेलं आहे परंतु जगण्याच्या लायक ठेवलेलं नाही. मी याला जिवंत यासाठी ठेवलेलं आहे की जोपर्यंत हा जगेल त्यावेळी त्याचे खायचे आणि बाकीचे सगळेच वांदे झालेले असतील ना, त्याला स्वतःच्या हाताने जेवता येईल ना त्याला स्वतःच्या पायाने कुठं चालता येईल, परंतु तो जगेल आणि जगल्यानंतर जगाला दिसेल की शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये, शिवरायांच्या स्वराज्यामध्ये जर एखाद्या मुलीवरती अन्याय केला, अत्याचार केला, बलात्कार खूप लांबची गोष्ट आहे मित्रांनो, विनयभंगाच्या केसमध्ये शिवाजी महाराजांनी ही शिक्षा ठोठवलेली आहे मित्रांनो. म्हणजे पोस्कोपेक्षा कितीतरी डेंजर आहे की याला मी ठार मारलेलं नाही पण याला मी जिवंत ठेवायच्या, जगण्याच्या लायक ठेवलेलं नाही. आणि त्याची जेवणाची व्यवस्था शिवाजी महाराजांनी मात्र केली होती आणि त्याला त्या रांझे गावातल्या मुख्य चौकामध्ये बसण्यासाठी जागा दिली होती की जो कोणी तिकडून जाईल येईल त्याला हे पाहायला मिळेल काय की हाच तो रांझ्याचा पाटील ज्याने एका महिलेची, एका मुलीची आबरू घेण्याचा प्रयत्न केला, तिच्यावरती विनयभंग करण्याचा प्रयत्न केला, पुढे त्यांनी बलात्कारच केला असता, त्याच्या अगोदर शिवाजी महाराजांनी शिक्षा दिली, त्याचे हात आणि दोन्ही पाय कलम केले. शिवाजी महाराजांनी सांगितलं की हा जोपर्यंत जगेल तोपर्यंत लोकांना याची दहशत राहील, लोकांना कायद्याचा वचक राहील आणि माझ्या स्वराज्यामध्ये पुढे कुणीही असं महिलेचा विनयभंग किंवा बलात्कार करण्याची हिंमत करणार नाही. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी ज्या दूरदर्शीपणाने रांझ्याच्या पाटलाला जी शिक्षा दिली, मला वाटतं आज भारताच्या कायद्यामध्ये अशाच प्रकारची तरतूद करणं गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये गुन्हेगारांना दहशत बसली पाहिजे आणि जे कोणी असे असतील ना त्यांना मला वाटतं आता पोस्कोमध्ये आत टाकणं किंवा आजन्म कारावास ह्या शिक्षा, याच्यामुळे नागरिकांमध्ये काही परिवर्तन होणार नाही, लोकांमध्ये दहशत बसणार नाही. याच्यासाठी मला वाटतं ताबडतोब कायद्यामध्ये दुरुस्ती केली पाहिजे आणि जे कोणी असे महिलांच्या प्रकरणामध्ये स्पष्ट पुरावे सापडत आहेत, म्हणजे बलात्कार केला आहे, याचे फॉरेन्सिक रिपोर्ट आहेत, बलात्कार केले, CCTV footage आहे, सगळं क्लिअर कट सिद्ध होतं आहे. मग आता तुम्हाला साक्षी पुरावे ह्याची गरज काय आणि फास्ट ट्रॅक कोर्टाची तरी गरज काय? अरे हे फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे पण इथं 10-10 वर्ष जातात, म्हणजे नॉर्मल केस आहे ना ती 40-50 वर्षांनी वर येते या, आणि फास्ट ट्रॅक कोर्टातली सुद्धा तो आरोपी कदाचित जर वयस्कर असेल तर तो मरून जाईल, पण ती केस उभी राहत नाही. त्यामुळे फास्ट ट्रॅक कोर्ट, चौकशी समिती, आता हे सगळे फार्स बंद करायला पाहिजेत आणि शिवरायांच्या पद्धतीने ही शिक्षा अंमलात आणल्या पाहिजेत. जो कोणी असा सापडेल त्याला त्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय कलम केले पाहिजेत आणि त्याचं जे लिंग आहे ना ते लिंगसुद्धा त्याचं कट केलं पाहिजे, जेणेकरून भविष्यात तो कोणत्याही महिलेकडे असं वाकड्या डोळ्यांनी किंवा वाकड्या नजरेनं बघणार नाही. त्यामुळे हात पाय कलम करणे हे चौरंग करण्याबरोबरच आणखी एक शिक्षा ह्या बलात्काऱ्यांना दिली पाहिजे, ते म्हणजे पंचरंग करणे, त्यांचं लिंगच कापून टाकलं पाहिजे. अर्थात कोणावरती अन्याय होऊ नये हे भारतीय राज्यघटनेचं सुद्धा सूत्र आहे मित्रांनो, की 100 गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एक निर्दोष माणसाला शिक्षा होऊ नये हे घटनेचं तत्त्व आहे. पण इथे मित्रांनो स्पष्ट CCTV footage आहे, त्या मुलींचे म्हणजे लॅब टेस्टिंग झालेली आहे, त्यांचं प्रयोगशाळेतले सगळे रिझल्ट आलेले आहेत की ह्या मुलींच्या गुप्तांगावरती जखमा दिसत आहेत, ह्या मुलींवरती बलात्कार झाला. हे सगळं सिद्ध झाल्यानंतर परत तुम्हाला चौकशा आणि हे सगळं कशाला पाहिजे? आणि पोलीस अशा पालकांच्या तक्रारी घेत नाहीत मित्रांनो. मला वाटतं या सगळ्या प्रकरणामधील तिथले सगळे पोलीस निलंबित केले गेले पाहिजेत. त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी हे प्रकरण दडपण्यासाठी डायरेक्टली इनडायरेक्टली प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली असेल अशा सगळ्या लोकांनासुद्धा याच्यामध्ये सहआरोपी केलं गेलं पाहिजे. अशा प्रकारचे कायदेशीर दहशत बसली तरच मला वाटतं हे असे बलात्काराचे प्रकरणं कंट्रोलमध्ये येतील. अन्यथा मित्रांनो 3, 3.5, 4 वर्षाच्या मुली म्हणजे काय, त्या मुली निरागस मुली, त्यांच्यावरती बलात्कार होत आहेत, महिलांवरती होत आहेत, मुलींवर होत आहेत आणि हे दिवसेंदिवस प्रकरण वाढत आहे. म्हणजे बदलापूरचं प्रकरण काल संध्याकाळपर्यंत आम्ही कुठं पाहतोय, निरीक्षण करतोय, तोपर्यंत रात्री पुण्यातली बातमी धडकली. सकाळी मोबाईल चालू करसपर्यंत अकोल्यात एका शिक्षकांनी 6 मुलींवरती बलात्कार केल्याची बातमी धडकली. मित्रांनो, हे सगळ्याला आणखी एक गोष्ट जबाबदारी आहे, ते म्हणजे सोशल मीडियामध्ये म्हणजे वापरात येत असलेलं पोर्नोग्राफी. म्हणजे भारतामध्ये जो डेटा इंटरनेटचा वापरला जातो त्यातला 85%पेक्षा जास्त डेटा हा सेक्स विषयासाठी, सेक्स विषयातलं बघण्यासाठी किंवा लैंगिक भावना उद्दीपित करणाऱ्या जे काही वेबसाईट असतील, तुमचे काही चॅनल्स असतील आणि इंस्टाग्राम तर अख्खं त्यासाठी राखीवच आहे. म्हणजे चांगल्या चांगल्या कुटुंबातील महिलासुद्धा थोडे थोडे कपडे घालून मोठ्या मोठ्या उड्या मारतात. हे वाईट आहे मित्रांनो, हे दुर्दैव चित्र आहे. म्हणजे कोणाची तरी लाईक मिळण्यासाठी तुम्ही तुमचं लाईफ बर्बाद करू नका. कोणीतरी तुम्हाला लाईक करणार आहे म्हणून तुम्ही मांड्या दाखवू नका, तंगड्या दाखवू नका, छात्या दाखवायच्या, बेमट्या दाखवायचे कार्यक्रम करू नका. याच्यामुळे तुमचं मनोरंजन होईल किंवा तुम्हाला काही 5-50 लोकांच्या लाईक पण मिळतील, परंतु याच्यातून जे काय पुढे असामाजिक तत्वांना जे खतपाणी मिळणार आहे किंवा चुकीच्या भावनांना जे काही खतपाणी मिळणार आहे, ते मात्र समाजाचं खूप मोठं नुकसान करून जाणार असते आणि समाजाचं याच्यामध्ये मुलींचं, निरागस मुलींचं खूप मोठं नुकसान होते. म्हणून मला असं वाटतं की याच्यापुढे जिथे कुठे बलात्काराची अशी केस दिसेल, लगेच सबळ पुरावे, CCTV footage आणि फॉरेन्सिक लॅबचा एकदा रिपोर्ट आला, बलात्कार झाला असं सिद्ध केलं की मला वाटतं भर चौकामध्ये एक तर अशा लोकांना फाशी देणं किंवा शिवरायांनी जशी शिक्षा दिली की तो गुन्हेगार जिवंत ठेवायचा परंतु जगण्याच्या लायक राहिला नाही पाहिजे आणि त्या शिक्षेतून त्याला बघून इतरांना प्रेरणा मिळाली पाहिजे की असा गुन्हा केल्यावर अशा प्रकारची शिक्षा होत असते, त्यामुळे त्यांनी तसा गुन्हा करायची हिंमत केली नाही पाहिजे. अशा प्रकारचं मला वाटतं चौरंग किंवा पाचरंग करणे, पंचरंग त्याला करणे, ह्या अशा शिक्षा जर अंमलात आणल्या, कायद्याचा दहशत धाक दरारा जर निर्माण झाला तरच या महाराष्ट्रातील लेकीबाळी सुरक्षित राहतील असं मला वाटतं. आणि या लेकीबाळींच्या सुरक्षेसाठी राजकारण, पक्ष, पार्ट्या, निवडणुका हे सगळं बंद करून किंवा हे सगळं बाजूला ठेवून या महिलांच्या न्यायासाठी लोकांनी अशा प्रकारचं प्रबोधन तयार व्हायला पाहिजे आणि कायद्यामध्ये अशी तरतूद केली पाहिजे आणि ताबडतोब अशा लोकांवरती लगेच 7 दिवसाच्या आतमध्ये फाशी किंवा 7 दिवसाच्या आतमध्ये त्याचा पंचरंग एवढ्याच शिक्षा त्यात ठेवल्या पाहिजेत.